नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती, स्वादिष्ट किचन डायरी या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी गोड शिरा बनवणार आहे आणि त्या शिऱ्याची तुम्हाला मी आज रेसिपी दाखवणार आहे. म्हणजे सेमच आहे, तुम्ही पण असंच बनवता, पण शिरा बनवण्याच्या मागे एक रहस्य आहे. रहस्य म्हणजे एक गोड बातमी तुम्हाला सांगायची आहे आणि ती बातमी मी शिरा बनवून झाल्यावर सांगणार. तर आता मी तुम्हाला शिऱ्याला लागणारं साहित्य दाखवते. चला, आता शिऱ्याला लागणारं साहित्य मी एक वाटी रवा घेतलाय आणि ही अर्धी वाटी साखर आहे, केळं, बदाम, काजू, काळे मनुका, पिस्ता, वेलची पावडर, तूप आणि हे मी एक वाटी रव्याला दीड वाटी पाणी आणि दीड वाटी दूध असं हे घेतलं आणि गरम करून ठेवलंय. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण शिरा शिरा बनवायला सुरुवात करूया. चला, आता आपण कढई तापत ठेवली आहे आणि ती तापली पण. आता मी त्याच्यामध्ये तूप टाकते आणि प्रथम आपण ड्रायफ्रूट भाजून घेऊया. आपण आता हे काजू, बदाम ह्या तुपामध्ये तळून घेऊया. तसेच पिस्ता पण तळून घेते, पिस्ता आणि मनुका पण. आता आता रवा भाजून घेते त्याच तुपामध्ये.
आता हे बघा, आपला रवा चांगला लाल रंगावर भाजला, असं लाल भाजून घ्यायचं. आता आपण ह्याच्यामध्ये सर्व टाकायचे साहित्य, सर्व म्हणजे हे ड्रायफ्रूट सगळे भाजून घेतलेत ते. त्यानंतर आपण केळं पण टाकायचं, आत्ताच केळं टाकायचं. केळं टाकल्याच्या नंतर साखर, हे आता सगळं एकजीव करून घ्यायचं आणि आता दूध ओतायचं. आणि तुम्हाला पाहिजे तर एक चिमटी आपण मीठ टाकू शकता तुम्ही, कोणाकोणाला थोडंसं गोडामध्ये मीठ लागतं. आणि साखर पण तुमच्या चवीप्रमाणे टाका, कशी पाहिजे तशी. आता ह्यामध्ये दूध ओतते गरम केलेलं. दूध किती घेतलंय म्हणजे दीड वाटी पाणी आणि दीड वाटी दूध असं घेतलंय. आता आपण दूध ओतून घेऊया. थोडं थोडं करून ओतायचं, नाहीतर मग ते गुठळ्या होतात आणि अंगावर पण उडतं, त्यामुळे थोडं थोडं ओतायचं. आता आपण शिऱ्यावर पाच मिनिटं झाकण ठेवूया आणि वाफवून घेऊया. चला, आता आपला शिरा रेडी आहे. मस्त वाफ आली, छान फळफळीत झाले.
आता मी सर्व करून तुम्हाला दाखवते. आज मी डिश खास तुमच्यासाठी बनवली. मी तुम्हाला सांगितलं ना सुरुवातीला की मी तुम्हाला एक गोड बातमी देणार आहे. ती बातमी अशी आहे की आज आपले वन के सबस्क्रायबर पूर्ण झाले, म्हणजेच एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि हे सर्व तुमच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. तुमचा आशीर्वाद, तुमची कृपा अशीच माझ्यावर अखंड राहू दे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. आणि असाच मला सपोर्ट करा आणि मला पुढे न्या आणि शिरा खायला या सर्वांनी. Thank you, thank you सर्वांना खूप खूप thank you.